जेव्हा वेगवेगळ्या
मी खरं सांगू तर हे खूप मोठं मिथ आहे. लोकांना असं वाटतं की व्हॉइस ओव्हर किंवा व्हॉइस डबिंग किंवा डबिंग करणं किंवा व्हॉइस ॲक्टिंग करणं फक्त चेहरा फिल्म बघून किंवा चेहरा बघून त्याचे लिपला नोटीस करून कसं तो बोलतोय आणि त्याच्यावरती वाक्य बोलायचं असतं.
हं.
हे असं काही नसतं डबिंगमध्ये. डबिंग इटसेल्फ तुम्हाला ॲज अन ॲक्टरच करावी लागते. मला फक्त 20 रुपये मिळाले होते 3 दिवसाचे, पण मला शिकायचं होतं, मला करायचं होतं.
ओह!
आणि एकच आहे की काम करून करून येतं आणि करून करून मिळतं.
हं. नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. आज आपण एका अशा कलाकाराला भेटणार आहोत जो उत्तम अभिनेता आहे, उत्तम नट आहे आणि एक उत्तम व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आहे. असे sharad kelkar आज आपल्यासोबत आहेत. सर, सगळ्यात आधी तुमचं मुंबई तरुण भारतमध्ये स्वागत.
नमस्कार सगळ्यांना, thank you.
पहिलाच माझा ॲक्च्युली असा प्रश्न होता की पहिलं अभिनय चूज केलं की व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट म्हणून?
पहिले ऑब्विसली अभिनय, कारण तेव्हा कोणाला म्हणजे मला पण माहिती नव्हतं की माझा आवाज असा आहे. कारण सगळ्यांना माहिती आहे की पहिले मी स्टॅमरिंग करायचो, त्याच्यानंतर त्याच्यावरती ओव्हरकम केलं. मग लोकांनी थोडीशी अशी ओळख दाखवली की आवाज चांगला आहे. मग त्याच्यानंतर आणि माझं मेन रिझन होतं म्हणजे जेव्हा आपण फिल्म्स करतो, केव्हा आपण असं एक TV show करतो जिथे तुमच्यावर वेळ नसतो की तुम्ही डबिंग करू शकाल, मग घाईघाईमध्ये डबिंग करावी लागते.
हं.
आणि जेव्हा तुम्हाला डबिंगचं आर्ट येत नाही तेव्हा खूप त्रास होतो. तर माझं हे होतं की आता पुढे जर आपल्याला सिनेमा करायचा आहे मग डबिंग करावी लागेल.
हं.
आणि एक असं म्हणतात की डबिंगमध्ये तुम्ही आपलं काम चांगलंही करू शकता आणि खराबही करू शकता, तर मग ते शिकावं लागतं.
खराब आहे. हां.
तर म्हणून मी शिकण्यासाठी डबिंग सुरू केलं होतं. माहिती नव्हतं की SS Rajamouli sir मला बोलवतील आणि मग बाहुबली होईल आणि मग असं काही होईल.
हो.
पण असं काही नेम नव्हता, असं काही म्हणजे एम पण नव्हता की मी डबिंगमध्ये येईन किंवा करू शकेन काही असं. ते बाय फ्लूक झालं आहे, कारण मला शिकायचं होतं डबिंग फक्त.
याच्यामध्ये तुम्ही रावणाला आवाज दिलाय. सो माझा असा प्रश्न होता की ज्यावेळेस वेगवेगळ्या कॅरेक्टर्सना आवाज देतो, ऑब्व्हियसली त्यांच्या पर्सनॅलिटीला सूट होणारं, त्यांची मेंटॅलिटी ही तुम्हाला एक व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट म्हणून पण तो विचार करायला लागेल. तर प्रत्येक वेळी ते कसं ती प्रोसेस कशी असते जेव्हा वेगवेगळ्या
मी खरं सांगू तर हे खूप मोठं मिथ आहे. लोकांना असं वाटतं की व्हॉइस ओव्हर किंवा व्हॉइस डबिंग किंवा डबिंग करणं किंवा व्हॉइस ॲक्टिंग करणं फक्त चेहरा फिल्म बघून किंवा चेहरा बघून त्याचे लिपला नोटीस करून कसं तो बोलतोय आणि त्याच्यावरती वाक्य बोलायचं असतं.
हं.
हे असं काही नसतं डबिंगमध्ये. डबिंग इटसेल्फ तुम्हाला ॲज अन ॲक्टरच करावी लागते. म्हणजे जे नाही करत त्यांना माहिती नाही, पण मी पर्टिक्युलरली माझं असं असतं की जर मी काही कोणची फिल्म करतोय किंवा कोणचं ॲनिमेशन करतोय तर माझ्यासाठी त्यावेळेस त्या फिल्ममध्ये मी तो कलाकार आहे असं मला वाटतं आणि मी त्या हिशोबाने डब करतो फिल्म.
हं.
मी कधीच असं फक्त बसून आणि फक्त बघत बघत ही आवाज मॅच करायचा आणि लाईन्स बोलायचं असं कधीच नाही करत. तर कोणत्याही डबिंग आर्टिस्टला एक नट होणं खूप गरजेचं आहे पहिले तर, कारण त्याला तो कॅरेक्टर करावा लागतो प्रॅक्टिकली, पण फक्त व्हॉइसने ते होत नाही, कारण तुम्हाला त्याच्यामध्ये आपली बॉडी द्यावी लागते, त्याच्यामध्ये आपलं इमोशन द्यावं लागतं. तर फक्त आवाजाने काही नाही होत. त्याच्यामध्ये माझा प्रोसेस हाच आहे की मी जेव्हाही तुम्ही कधी याल रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये, तुम्हाला खूप मजा येईल बघायला की कसं करतो हा डबिंग. मी खूप सगळे ॲक्शन करून करून डबिंग करतो. तर ते खूप गरजेचं आहे, कारण त्याच्यानंतर जर ते नाही केलं तर तो फील पण येणार आणि कॅरेक्टर ती बॉडी पण नाही मिळणार जी ती हवी आहे. कारण जर सपोज मी कोणत्या तेलुगू किंवा इंग्लिश सिनेमाला डब करतोय, तिथे कोणत्या माणसाने एका नटाने ॲक्टिंग केलेलं आहे ऑलरेडी, मला त्या ॲक्टिंगला मॅच करून आपलं काहीतरी अँगल त्याच्यामध्ये टाकावं लागेल, म्हणून ते वेगळं साऊंड करेल किंवा ते चांगलं साऊंड करेल.
हं. हं.
फक्त मी आवाज येत राहील तर इमोशन्स झिरो असणार किंवा ती जे एक वेट आणि एक बॉडी असतो त्या पर्टिक्युलर कॅरेक्टर, तो येणार नाही.
हं.
तर जसं कधी कधी मी एक सिनेमा केला होता मोआना करून ॲनिमेशन, त्याच्यामध्ये तो जो नट आहे ड्वेन जॉन्सन, कारण ते ॲनिमेशन आहे पण तो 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 रिअल ॲनिमेशन आहे, तर they took the reference of Dwayne Johnson आणि त्याच्यावर त्यांनी ॲनिमेशन क्रिएट केलं आहे.
हं. हं. हं.
तर आता तो जो कॅरेक्टर आहे मावी, तो वेगळे वेगळे रूप घेतो त्याच्यामध्ये.
हं.
तो मासोळी पण बनतो, तो काही पण बनतो, तो गरुड बनतो, कधी कधी हे बनतो. तर जर मी फक्त ड्वेन जॉन्सनचा आवाज दिला तर खूप मोनोटोनस होईल अख्ख्या सिनेमामध्ये, की गरुडाचा आवाज पण तसाच आहे, मासोळीचा आवाज पण तसाच आहे, किंवा तो शार्क बनतो, शार्कचा आवाज तसा नसणार.
हं.
तर तुम्हाला त्या जो तो कॅरेक्टर करतोय, ॲक्टर तोच आहे, पण त्याने जे रूप घेतलंय त्या हिशोबाने तुम्हाला व्हॉइस चेंज करावं लागतं.
झलक एखादी.
नाही जर कसं आता तो असा ते लाईन आहे की मावी मैं हूँ समुद्र का देवता सपोज, तर तो कसा म्हणेल मावी मैं हूँ समुद्र का देवता, त्याचा असं एक तो खूप असं रायमिंगमध्ये डायलॉग बोलतो. आता तो सपोज तो एक कोंबडी बनला त्याच्यामध्ये, मावी मैं हूँ समुद्र का देवता, तर तुम्हाला बॉडी चेंज करायला त्याच्यामध्ये, तर ते थोडं फार मॉड्युलेशन तुम्हाला करावं लागतं.
हं.
तर डबिंग फक्त व्हॉइस नाही होऊ शकत, तुम्हाला अख्खी बॉडी लागते त्याच्यासाठी.
बरं, गेली अनेक वर्ष वेगवेगळ्या भाषांमध्ये तुम्ही चित्रपट करताय, मालिकांमध्ये देखील काम केलंय. तर आता मागे वळून पाहताना एक sharad kelkar आत्ताचा आणि sharad kelkar तेव्हाचा, काय तुमच्यात तुम्हाला फरक वाटतो एक नट म्हणून, एक कलाकार म्हणून?
नट म्हणून मी जज करू शकत नाही, लोक जज करणार. ॲज ए ह्युमन जर तुम्ही म्हणाल तर ॲज ए माणूस खूप चेंजेस आहे, म्हणजे मी खूप इम्पेशंट, खूप रागेट, खूप असं काही काही होतो. पण आता आणि त्याच्यामध्ये मागची हिस्ट्री पण आहे, माझं लहानपण पण इन्व्हॉल्व, त्याच्या म्हणून तसा मी होतो. पण आता ती जर्नी आता खूप असं काम क्वाईट आणि मी तर आयुष्य जगतोय. मला म्हणजे एक मजा येते जे पण मी करतोय किंवा नाही करत आहे.
हं.
कधी कधी असं ना की काम तुमचं येतं पण ते तुम्ही नाही करत, तर लोक त्याला खूप असं डिप्रेसिंग मूडमध्ये घेतात की यार अरे झालं नाही.
हं.
मी त्याला खूप असं फन मोडमध्ये घेतो की कधी चांगलं नाही नाही मला माहितीच नाही काय असतं.
पण कधी तुम्ही डिप्रेशनमध्ये गेलायत कधी? ओ नाईस. बरं, तुम्ही लहानपणीचा विषयच काढलात तर कसे होतात लहानपणी?
मी असाच होतो पहिल्यापासूनच, फक्त मला बोलता नव्हतं येत म्हणून प्रॉब्लेम होता माझ्या आयुष्यात. तर खूप लोकांनी खिल्ली उडवली माझी, खूप लोकांनी.
त्यातून कसं ओव्हरकम कसं झालं? मला त्याच्याकडेच यायचं होतं ॲक्चुअली.
ती एक प्रोसेस आहे त्याच्यामध्ये. काय ना, जोपर्यंत आपल्यासारख्या माणसाला जोपर्यंत लात नाही पडत नाही एक मागून, तेव्हा आपल्याला कळत नाही की काय कुठे चुकी होते आपल्याकडनं. जेव्हा चूक होते तर तेव्हा तुम्हाला एक लात पडणं खूप गरजेचं आहे. मग तुम्हाला असं वाटतं की आता काही करायचं आहे तर काही वेगळं करावं लागेल आयुष्यात. आणि ते मला लवकरच जाणीव झालं की नाही, आता काही आपल्याला मुंबई आलो आहे आणि आता काही बनायचं आहे तर पहिले ह्याला सॉल्व्ह करा या मॅटरला. मग त्याच्यावरती वर्क केलं, कसं करायचं, काय करायचं, काय प्रोसेस आहे, कुठे प्रॉब्लेम आहे माझ्यामध्ये, कुठे आपण चूक करतोय किंवा काय काय डिसेबिलिटी किंवा काय पॅटर्न चूक आहे, ते सगळं वर्क करून मग त्याला सॉल्व्ह करणं. मग हो, ते एक प्रोसेस आता पण चाललेच आहे ते प्रोसेस. आता पण बायकोसमोर मी असं स्टॅमर करतो, हकलवू लागतो, ते रागवते मला तेव्हा.
बरं, या कॅरेक्टरला जेव्हा तुम्ही आवाज देत होतात तर काही डिफिकल्टीज आल्या किंवा?
नाही, पहिली गोष्ट तर शरद देवराजन जे ह्याचे क्रिएटर आहे ग्राफिक इंडियाकडून आणि एक जीवन, त्यांनी खूप छान लिहिलं आहे. पहिली गोष्ट तर जास्त गरज पडली नाही मला.
हं.
नॉर्मली काय होतं ना की जेव्हा पण आपण अशा मायथो सिरीज किंवा काही लिहितो तेव्हा शब्दांचं यूज कसा करावा किंवा वाक्य कशी निर्माण करावी ह्याच्यावरती खूप लक्ष द्यावं लागतं. आणि as an actor also पण मला पण त्याच्यामध्ये खूप इनपुट द्यावे लागतात नॉर्मली. पण इथे ह्यांनी काम खूप सोपं केलं होतं माझं, शरद आणि जीवननी. तर म्हणून मला असा त्रास झाला नाही. फक्त आता हे होतं की कधी काही रेफरन्स नाही आहे आपल्याजवळ.
हं.
नॉर्मली जे पण ज्यांनी रावण दाखवलंय किंवा केलं ते खूप क्लिशे दाखवलेलं आहे. रावण म्हणजे दुष्ट माणूस आहे, राक्षस आहे, इगोइस्टिक आहे. त्याची सॉफ्ट साईड, त्याचं इमोशनल साईड लोकांनी जसं एक्सप्लोअर नाही केलं आहे.
हं.
तर ते आपल्याकडे रेफरन्स आहे, डायलॉग्स आहे, पण त्याला कसं दाखवायचं आहे, कारण अल्टिमेटली रावण आहे.
हं.
तर तो एक तुम्हाला त्याच्या एक पॅरामीटरमध्येच बसून ते करावं लागतं की असं इतकी ही ह्याची लिमिटेशन आहे, इतक्या ह्याच्याहून खाली आपण जाऊ शकत नाही, ह्याच्या बाहेर पण जाऊ शकत नाही. पण त्याच्यामध्ये कसं खेळायचं आहे ते एक थोडीशी एक एक म्हणजे एक थोडंसं वर्क असतो त्याच्यामध्ये. तर केलं तितकं सोपं, इतकं तर आता करून घेतो आपण थोडंफार.
बरं सर, व्हॉईस ओव्हर किंवा डबिंगमध्ये जे करिअर म्हणून म्हणजे त्याच्याकडे येऊ पाहतायत आणि जे ऑलरेडी त्यात करिअर करतायत, तर त्यांना एक टिप अशी तुम्हाला द्यावीशी वाटली तर काय द्याल?
हे बघ, माझं असं म्हणणं आहे की मी असं केलं होतं, मी ऑलरेडी ॲक्टर होतो, मी हिंदी टेलिव्हिजनमध्ये मोठे शो करायचो, नाव पण खूप होतं मोठं.
हं.
तरी मी आपलं एक्झाम्पल घेतो, सपोज मला एक दिवसाचे 100 रुपये मिळायचे ॲक्टिंग करण्याचे. मला जेव्हा शिकायचं होतं डबिंग, जेव्हा मी सुरू केलं, मला त्या अख्ख्या फिल्मचे जी मी 3 दिवसात केली होती, मला फक्त 20 रुपये मिळाले होते 3 दिवसाचे, पण मला शिकायचं होतं, मला करायचं होतं.
ओ.
आणि एकच आहे की काम करून करून येतं आणि करून करून मिळतं.
हं.
घरी बसून कोणी तुम्हाला काम देणार नाही आहे. आणि एक ऑपॉर्च्युनिटी असते ती केव्हाही येऊ शकते, तुम्हाला रेडी व्हायला राहायला पाहिजे आणि त्या जागेवरती असलं पाहिजे, ते खूप गरजेचं आहे. तर खूप मोठी फील्ड आहे, खूप काम होतं आहे बाहेर. तुम्हाला काय काम करायचं आणि कसं करायचं आहे ते तुमच्या हातात आहे.
हं.
तुम्हाला ते तुमची लाईफ आहे, तुम्हाला म्हणजे ठरवावं लागेल कसं तुम्हाला कोणचं काम करायचं आहे, कोणचं नाही करायचं आहे. तर ते डिसिजन इंडिव्हिज्युअलचं आहे. त्याचा काय बॅकग्राऊंड आहे, तुम्हाला किती गरज आहे, किती नाही गरज आहे. जर नाही म्हणता जर नाही म्हणा, मग जर तुमचं जर ती आहे पॉवर आहे की तुम्हाला आत्ता गरज नाही आहे तर नाही तुम्हाला काम पण आवडत नाही तर नाही म्हणा चक्क की नाही मी नाही करू शकत किंवा इतक्या पैशांमध्ये मी नाही करणार काम, ते तुमच्या हातात आहे.
हं. हं.
पण then you to see तुमची पोझिशन काय.
राईट. वर्ष संपतंय.
हां,
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
आता नवीन वर्षात एक नवीन सीझन येतोय, the legend of हनुमानचं थर्ड सीझन, आणि डिझनी प्लस हॉटस्टारवरती आहे आणि सगळ्या लँग्वेजेसमध्ये, मराठीमध्ये पण आहे. तर नक्की बघा आणि तुम्हाला खूप मजा येईल. आणि ज्या ज्या गोष्टी तुम्हाला माहिती नाही आहे त्या काळात त्या सगळ्या तुम्हाला कळतील आणि एक खूप जास्त एंटरटेनिंग आहे, मजा येईल बघायला, तर नक्की बघा.
तर नक्कीच लवकरच हा शो हा रिलीज होणार आहे. तुम्ही देखील तो पहा आणि तुम्हाला शो कसा वाटला हे आमच्यापर्यंत नक्की कळवा. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.